हॅलो गायज, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे it's AKKIY VLOG. आज मी तुमचा मित्र आकाश घेऊन आलोय नवीन व्लॉग. आज रविवार आहे, रविवार स्पेशलमध्ये आज बघू शकता तुम्ही की वेदर खूप चांगला आहे. सकाळचे साडेनऊ वाजलेत. तर मला रात्री तीन वाजता भूषण दादाचा आणि आदर्श मित्रांचा फोन आलेला. तर त्यांनी मला बोललं आज आपल्याला अहमदनगरला जायचं आहे. तर आज शिरूर टू अहमदनगर जाणार आहे. आमच्या एका मित्राचा वाढदिवस पण आहे, तो पण वाढदिवस साजरा करायचा आहे. तर तयार होऊन तुम्ही बघू शकता आपण थांबलेलो आहे शिरूर झुडिओच्या मागे. तर सकाळ झाली आहे. तर नितीन आता गाडीत पेट्रोल भरायसाठी गेलेला आहे. तर बघू आपण वेट करू. आणि तर सकाळचा वेदर झालेला आहे एकदम फर्स्ट क्लास. आणि नितीन बघू शकता तुम्ही आलेला आहे. हाय नितीन. तर आता आपण निघतोय नेक्स्ट ब्लॉगसाठी पुढे. आता हेल्मेट बिल्मेट घालून नेक्स्ट पुढे पुढे जायचं आहे. भूषण आणि किरण पुढे गेलेले आहेत. हा सकाळचा वेदर आहे शिरूर हायवेचा. तर या ठिकाणी मसने पाटाला आपण पोचलेलो आहोत. तर बघू शकता पहिला तर भूषण दादाला. हाय भूषण दादा, व्हॉट्सअप. किरण काय म्हणता तुम्ही?
काय ना, मस्त म्हणजे.
बघू शकता तुम्ही आता आपण पोचलेलो आहे मसने पाट्याला. तर इकडं आपण दरवेळी येतो. इकडे आपल्या मागे कंपनी आहे, या रोडाच्या मागे पलीकडे इथं कंपनी आहे आपली. तर सगळे इथं आम्ही दरवेळी इथं नाश्ता करायला येतो. तर बघू शकता किरण बिरण भूषणदा नाश्ता करत आहेत. मस्तपैकी नाश्ता झालेला आहे. तर आता मी गाडी चालवायला घेणार आहे. नितीन थोडा थकला आहे. आता आपण पोहोचलेलो आहोत केडगावमध्ये. केडगावमध्ये आपला पहिला एक मित्र आहे रवी सांगले. त्यांनी मला रात्री तीन वेळा फोन लावला पण मी उचलला नाही. तर तुम्ही बघू शकता आलेलो आहे. काय रवी, कुठं जाणार आहे आज आपण?
नमस्कार, आज आपण जाणार आहे श्री क्षेत्र मढीला कानिफनाथांच्या दर्शनासाठी.
ओके.
तर सर्वांनी ब्लॉग बघा.
तर काय आता बघू शकता तुम्ही, आता आम्ही पाथर्डीमध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यातील एक करंजी गावात आलो. तर एक ब्रेक घेतलेला आहे आपण. तुम्ही बघू शकता सगळेजण इथं ऊसाचा रस आहे, ऊसाचा रसाचा स्वाद घेत आहेत.
Hi friend.
Nitin Nitin तर लय बिझी आहे, बघू शकता. भूषण दादा, आमचे मालक भूषण दादा इथे बसलेले आहेत.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
तर गायज बघू शकता तुम्ही, आपण आलेलो आहे कानिफनाथ देव ट्रस्ट मढी येथे. बघू शकता हा त्यांचा एंट्रन्स आहे, हा हायवेलाच आहे इकडे. आता एंट्रन्स मधून आपण आत गेलेलो आहोत. तर आता बघूया, आपण देवळाजवळच चाललेलो आहोत. सगळे मित्र पुढे गेलेले आहे. आपल्याला एंट्रन्स दाखवायचा होता म्हणून मी थांबलो होतो. तर बघू शकता तुम्ही, चांगलं आहे वेदर बिदर इकडचा, एकदम गावरान साईड आहे. अहिल्यानगरमध्ये, म्हणजे आपलं जुनं अहमदनगर बोलतात, अहिल्यानगरमध्ये पाथर्डीमधून करंजी गावाच्या पुढे आल्यावर ही एक मढी म्हणून एक फेमस देवस्थळ आहे. तर आपण त्या तिकडे चाललो. हा परिसर आहे मंदिराचा, इथून शिड्या चढत जावं लागतं. तो एंट्रन्स आहे कानिफनाथांचं, बघू शकता तुम्ही.
हा भंडारा आहे.
नितीन सगळे फोटो काढण्यात व्यस्त आहेत. तर थोडं मंदिराच्या नारळ बिरळ घेण्यासाठी आपण सगळेजण आलेलो आहेत. तर बघू शकता तुम्ही, नितीन बितीन. हाच आहे मंदिराचा एंट्रन्स, थोडा उंच भाग आहे. जणांनी आपले आपले नारळ बिरळ फोडण्यासाठी घेतलेले आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण श्री क्षेत्र मढी इथे कानिफनाथांच्या मंदिरापाशी आपण पोहोचलेलो आहोत. आता आता वरती दर्शनासाठी जायचंय.
हा हा
पायऱ्या दाखवून दे एकदा कशा चढण्यासाठी.
त्यात हे दिलाय प्रत्येकाला बांधायला, खिशात घाला तो. अरे खोड रे यार, कुठला पण माचीस बिचीस दिलाय त्याला. माचीस पडली बघ रे. हे पेटून सगळ्या द्या लावून इथं. कोण टाकलाय? आलाय तर दारूचं नाव काढलं.
फोटो काढायचे.
ते नवं सोडा. सोड. उसको बघा, नाही पट नाही पटेल. हॅलो, हा आता पोहोचलोय मढीला आता.
घे अर्धा घे अर्धा.
अरे आम्ही अकरा निघलोय, अकरा वाजता निघलोय, आलोय आता नारळ बिरळ फोडले, निघालोय वरती. हा नाही नाही आता चाललोय पाया पडायला वरती, नारळ बिरळ फोडले, आता वरती पाया पडायला चाललोय. नाही नाही एवढी नाही, रंगपंचमी एवढी नाही गर्दी. नाही नाही नॉर्मल आहे. रंगपंचमीच्या सारखी गर्दी नाही, रंगपंचमीला लय गर्दी राहते. ते वरती प्रसाद वरती.
तर हा कानिफनाथांचं मंदिर आहे इकडे, तुम्ही बघू शकता.
जय. तर बघू शकता तुम्ही, इकडे थांबले ते बघा, भूषण दादा आहे, रवी, ते तिकडे थांबले, मी एकटा मागे राहिलोय.
कानिफनाथ महाराज की रांगेमध्ये दर्शनासाठी चाललोय, भरपूर गर्दी आहे, तरी अजून अर्धा एक तास जाईल.
जय. हा मंदिराचा वरचा भाग आहे, तिथं मेन मेन दर्शन इकडं असतं कानिफनाथ मंदिरात. त्या दर्शनासाठी आपण आलेलो आहे. वरून तुम्ही व्ह्यू बघू शकता सगळ्यांनी.
काहीतरी काहीतरी नवस आहे,
तर गाईज तुम्ही बघू शकता, आता आम्हाला आमच्या कंपनीला एक मित्र भेटला आहे सौरभ म्हणून, त्याचा घरचा देव आहे हा.
आलो आम्ही, आलो आलो.
तो इथं तुम्ही बघू शकता, तो सौरभ आहे आपला मित्र. आताच आपण आलोय तर आमचा एक जुना मित्र आम्हाला भेटलेला आहे सौरभ. काय सौरभ, बरं आहे ना? काय बोलतो? बोल हाय कर आमच्या ब्लॉग मध्ये. तर त्याचा दरवर्षीप्रमाणे हा देवळात येतो आणि त्यांच्या घरातून बनवलेला प्रसाद सौरभ आहे ना इकडे सगळ्यांकडे म्हणजे प्रसाद वाटत असतो, तुम्ही बघू शकता.
आताच आपण सौरभच्या फॅमिलीला भेटलो. आपण सौरभची फॅमिली इकडे उभा होती, त्यांची आई, त्यांची बहीण, त्यांचे वाईफ थांबलेले इकडे. इकडेच आहे त्यांची फॅमिली. हे आहे त्यांची आई, बहीण आणि ही फॅमिली आहे. आणि इथं सौरभ आहे. त्यांच्या दरवर्षीप्रमाणे त्यांचा जत्रेमध्ये सण असतो, तर ते मढीला येतात आणि त्यांचा जे कार्यक्रम आहे ते करत असतात. तर आता आम्हाला जायची वेळ झाली. सौरभ भावा, जाऊ का? खूप मजा आली तुमची भेट घेऊन, खूप चांगलं वाटलं तुमच्या फॅमिलीला बघून पण.
आपण जाऊ शिरूरला. इथे समाधी आहे. मित्रांनो, आपण मगाशी जे गेलो होतो ते कानिफनाथ गडावरती, तेव्हा तिथे समोर आहेत, ते आहे नगर जिल्ह्यामध्ये. आणि आता आपण जे आलोय समोर हे मच्छिंद्रनाथांचा गड आहे, हा बीड जिल्ह्यामध्ये आहे. आणि आता इथं आपण दर्शन घेऊन आता परत आपलं नगरला निघालेलो आहे रिटर्न.
बऱ्याचशा पोस्ट तुझ्याकडे आहे. हा, दोन मिनिटं. बऱ्याचशा अशा पोस्ट तुझ्याकडे आहे, तर त्या अशाच टिकून ठेवतो आणि पुढे असंच केलं राहा. ते आमच्या सर्वांकडून तुला वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि यानंतर आता अं, राहुल इंगळे केक कट करेल, तेव्हा सर्वांनी हॅपी बर्थडे गाणं बोलायचंय. ओके, तुम जिओ हजार साल. पहिले हॅपी बर्थडे कर दे.
ए दिन ये गाए तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. To you, happy birthday to Happy birthday to
manager
तुम्ही बघू शकता आता आपण आलेलो आहे जेवणासाठी. आत्ताच आपण थोडा वेळ अगोदर राहुल दादा यांचा वाढदिवस साजरा केला मस्तपैकी. वाद- वाढदिवस साजरा करून आता आपण जेवणासाठी आलेलो आहोत. तर जय मल्हार हॉटेल आहे इकडे एक केडगावच्या, म्हणजे अहमदनगरमध्ये केडगावच्या थोडा बायपासला आलात ना तुम्ही तर राईटलाच एक जय मल्हार म्हणून हॉटेल आहे एक ते दीड किलोमीटरवर. तर आज ते त्या ठिकाणी राहुल दादा आम्हाला जेवणासाठी घेऊन आलेला आहे. तुम्ही बघू शकता हॉटेलचा परिसर कसा आहे. हा परिसर आहे. इथं बघू शकता तुम्ही किरणला. किरण स्टेटस टाकण्यामध्ये बिझी आहे लय. इथं भूषण दादा झोपलेला आहे इकडे आणि नितीन इकडं पडलाय. आणि आमचा शेठ आजचा आज फक्त खावणी जलसा करो. म्हणून दा- काय म्हणू शकता तुम्ही ब्लॉग मध्ये, काय बोलू शकता का?
हाय एव्हरीवन, आम्ही आता खूप एन्जॉय करण्यासाठी आलेलो आहे आणि आता मच्छीचा तडका लावलेला आहे आणि तडक्यासोबत एक एक बिअर चिल्ड.
ओके.
ओके, काय सांगितलंय ना कडक नंतर.
कसं आहे भूषण दा, चांगला आहे ना? वड तू वड.
ओढतोयस तू.
हो बाय. आणि काय
मित्रा
मित्रा, काय सोप्या दादाला दे गा घास भरव
अजून काय तुला? हा घेतोय घेतोय बरोबर.
भरेल मध्ये पण भरेल माझा मित्र माझा माझा.
इथे
ते बिअर घेतलं तू.
<laughs>
हॅलो गाईस, आजचा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही नक्कीच सांगा. पण आता आम्हाला जेवणाला खूप मजा आली, खूप चांगलं जेवण होतं Jai Malhar family restaurant veg and non veg मध्ये. तर कृपया सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
करा आणि सबस्क्राईब करा.